lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, नंदिनी खूप टेन्शनमध्ये असते. गुरुजी घरी आलेले असतात. गुरुजी तिला सल्ला देतात की तू जो निर्णय घेतला आहे तो घे आणि मोकळं कर. तूही मोकळं हो आणि त्यालाही मोकळं कर, हेच योग्य राहील. इकडे पार्थ हा काव्याचं पुस्तक अनिशाला देण्यासाठी निघालेला असतो. इतक्यात जीवा तिथे येतो आणि म्हणतो, दादा हे पुस्तक मी अनिशाला देतो, तू तुझं काम कर. त्यावरती पार्थ हो असं म्हणतो आणि तिथून निघून जातो. आता जीवाला काव्यासाठी लिहिलेली जी चिठ्ठी असते ती चिठ्ठी त्या पुस्तकामध्ये त्याने ठेवलेली असते. इकडे तिकडे पाहत कोणी नाही आहे ना, पाहत तर नाही आहे ना, असा अंदाज घेत त्याने ती चिठ्ठी त्या पुस्तकामध्ये ठेवून आता ते बुक अनिशाकडे द्यायला तो निघालेला असतो. इतक्यात आपल्याला असं पाहायला मिळतंय, नंदिनी हॉलमध्ये चाललेली असते तेव्हा तिला समजतं की जीवा कुठेतरी चाललेले आहेत आणि त्यांच्या हातामध्ये ते बुक आहे. तर नंदिनी क्युरियोसिटली त्याच्याकडे पाहत असते. तर पाहूयात आता येणाऱ्या भागामध्ये या नात्यांचा गुंता कसा सुटणार आहे ते.